Govind शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव यांनी शनिवारी IIT Madras येथील हायपरलूप चाचणी सुविधेला भेट दिली आणि सांगितलं की भारतीय तंत्रज्ञान संस्था मद्रासच्या मदतीनं विकसित करण्यात येणारी हायपरलूप ट्यूब लवकरच जगातील सर्वात लांब ट्यूब असेल, ज्याची लांबी 410 मीटर असेल. IIT Chennai येथे असलेली 410 मीटर लांबीची हायपरलूप चाचणी ट्यूब ही आशियातील सर्वात लांब हायपरलूप चाचणी सुविधा आहे. हायपरलूप ही एक हाय स्पीड ट्रेन आहे, जी ट्यूबमधील व्हॅक्यूममध्ये चालते. केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव यांनी रविवारी एका सोशल मीडिया पोस्टमध्ये असं म्हटलं की आशियातील सर्वात लांब हायपरलूप ट्यूब 410 मीटर लवकरच जगातील सर्वात लांब होणार आहे. 15 मार्च रोजी केंद्रीय मंत्र्यांनी IIT Madras discovery कॅम्पमधील हायपरलूप चाचणी सुविधेला भेट दिली आणि थेट प्रात्यक्षिक पाहिले. पत्रकारांशी बोलताना मंत्री म्हणाले की हायपरलूप वाहतुकीसाठी संपूर्ण चाचणी प्रणाली स्वदेशी तंत्रज्ञानाचा वापर करून विकसित करण्यात आली आहे आणि त्यांनी या कामगिरीबद्दल सर्व तरुण नवोन्मेषकांचं अभिनंदनही केलंय. हायपरलूप हा वाहतुकीचा पाचवा मार्ग मानला जातोय. एक हाय स्पीड ट्रेन जी जवळजवळ व्हॅक्यूम ट्यूबमध्ये प्रवास करते. कमी झालेल्या हवेच्या प्रतिकारामुळे ट्यूबमधील कॅप्सूल ताशी 1000 किलोमीटरपेक्षा जास्त वेगानं पोहोचू शकते.
Hyperloop basically is like a tube. There will be a vacuum inside the tube, and the pod which will operate inside the tube, that will operate in a levitation mode, which means there will be magnetic fields which raise the over and above the tracks. It doesn't move on the track. It basically goes up, then moves. This point of time, experimental stage, but very good results are visible now. Railways, we have been supporting this project for some time through funding as well as through technology, that the entire electronics of this project will be developed in ICF Chennai. This is one of the longest tubes in Asia, 410 meters. Another 40 meters will be added, then it will become the longest in the world.